सातपूर शहरातील प्रभाग क्रमांक 9 मधील कार्बन नाका आणि खंडेराव मंदिर परिसरात हॉकर झोनच्या बाहेर नियमबाह्य व्यवसाय करणाऱ्या विक्रेत्यांवर सातपूर विभागातील महानगरपालिका अतिक्रमण पथकाने कठोर कारवाई केली. या कारवाईत परिसरातील रस्ते आणि फुटपाथ अडवून ठेवलेल्या फळे, भाजीपाला विक्रेत्यांचे इतर साहित्य जप्त करण्यात आले. महानगरपालिकेच्या या मोहिमेचा उद्देश परिसरातील नागरिकांना स्वच्छ आणि अडथळामुक्त रस्त्याची सुविधा उपलब्ध करून देणे होता. हॉकर झोनच्या बाहेर व्यापार करून सार्वजनिक ठिकाणावर अडथळे निर्माण करणाऱ्या विक्रेत्यांवर अशा प्रकारे कठोर कारवाई केली जात आहे, ज्यामुळे नियमांचे पालन करण्याबाबत इतर व्यावसायिकांनाही संदेश दिला जात आहे. विशेष म्हणजे या अतिक्रमण कारवाईत जप्त केलेले फळे, भाजीपाला आणि इतर खाण्यायोग्य सामग्री वाया न घालवता महानगरपालिकेने समाजसेवेचा एक आदर्श ठेवत हे सर्व साहित्य सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून अनाथाश्रमाला देण्यात आले. गरजू अनाथ मुलांसाठी ही अन्न साहित्य उपयुक्त ठरेल. महानगरपालिकेच्या या कृतीमुळे एकीकडे अतिक्रमण निर्मूलन मोहिमेला गती मिळाली आहे, तर दुसरीकडे समाजसेवेच्या उपक्रमाने नागरिकांचे मन जिंकले आहे. अशा प्रकारचे सकारात्मक उपक्रम भविष्यात देखील राबवावेत अशी अपेक्षा सातपूर विभागातील नागरिक व्यक्त करत आहेत. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.